खाल्लेले अन्न जसेच्या तसे रक्तात मिसळू शकत नाही. त्यासाठी या अन्नाचे रूपांतर रक्तात मिसळू शकतील अशा घटकात होणे म्हणजेच विद्राव्य घटकात व्हावे लागते. अन्नाचे रूपांतर अशा विद्राव्य घटकात होणे आणि ते नंतर रक्तात मिसळणे या क्रियेला अन्नाचे पचन असे म्हणतात. अन्नपचनाची सुरुवात तोंडापासून होते. तोंडात अन्न घातल्यावर ते अन्न दातांनी बारीक चावले जाते. त्याचवेळी त्यात लाळ मिसळली जाते. नंतर अन्न अन्ननलिकेद्वारे जठरामध्ये ढकलले जाते. ग्रासिकेतून अन्न पुढे जठरात ढकलल्यानंतर जठरात आलेले अन्न घुसळले जाते. त्यावेळी अन्नात पाचक रस मिसळतात आणि खाल्लेल्या अन्नाचे खिरीसारखे पातळ मिश्रण तयार होते. हे मिश्रण लहान आतड्यात थोडे थोडे मिसळले जाते. यकृत आणि स्वादुपिंडात तयार होणारे पाचक रस लहान आतड्यात येतात. तेथे ते अन्नाच्या मिश्रणात मिसळतात. त्याचप्रमाणे लहान आतड्यातील पाचकरसही अन्न मिश्रणात मिसळतात. हे पाचकरस मिसळले की अन्नाचे विद्राव्य घटकात रूपांतर होऊ लागते. नंतर हे विद्राव्य घटक लहान आतड्याच्या भिंतींमधील रक्तवाहिनीतील रक्तांमध्ये शोषले जाते. मिश्रणाचा उरलेला भाग मोठ्या आतड्यात ढकलला जातो. उरलेले विद्राव्य घटक आणि पाणी मोठ्या आतड्यात शोषले जाते. शेवटी न पचलेला भाग मलाच्या रूपात गुदद्वारातून शरीराबाहेर टाकला जातो.